नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक भरतीचे अजून दोन जिल्ह्यांचे एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत मित्रांनो. तर एक यवतमाळ आणि दुसरं छत्रपती संभाजीनगर. तर या ठिकाणचे कागद पडताळणीचे तारखा जाहीर झालेले आहेत मित्रांनो. तर ऑलरेडी मी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेलं आहे. चला तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर कागदपत्रे तपासणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी झाल्यानंतरच तुमची मैदान चाचणी होणार आहे मित्रांनो. तर इथं त्यांनी यवतमाळचं त्यांनी डिटेल दिलेलं आहे मित्रांनो. तर बावीस तारखेपासून दोन फेब्रुवारीपर्यंत तुमची कागद पडताळणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी होणार. त्यामध्ये जे उमेदवार पात्र ठरेल त्या उमेदवारांची मैदान चाचणी होणार आहे. तर बावीस तारखेला जवळपास तुम्ही बघू शकता मित्रांनो सहाशे उमेदवारांना बोलवण्यात आलेले. पहिले बावीस तारखेपासून एक फेब्रुवारीपर्यंत फक्त पुरुष उमेदवार आहेत आणि दोन फेब्रुवारीलाच महिला उमेदवार आहेत. तर बघू शकतो मित्रांनो, बावीस तारखेपासून एक फेब्रुवारीपर्यंत पुरुष उमेदवार आहेत, त्यामध्ये आठशे हजार असे उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे पर डे. आणि दोन फेब्रुवारीला जेवढे पण महिला कॅन्डिडेट उरलेले आहेत म्हणजे महिला उमेदवार, तर त्यांच्यासाठी दोन फेब्रुवारीला बोलवण्यात आलेले जवळपास पंधराशे तीन उमेदवार आहेत. टोटल सर्वांचा आकडा आहे मित्रांनो अकरा हजार एक्क्याण्णव उमेदवारांची कागद पडताळणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे. तर लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेला हा पी डी एफ फाईल तुम्हाला आमच्या टेलिग्रामला मिळून जाईल मित्रांनो, तिकडं तुम्ही जॉईन करून घ्या. तर यवतमाळचं तुम्ही बघू शकता मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, कागद पडताळणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी झाल्यानंतर यामध्ये पात्र ठरले असेल तरच तुमची धाव चाचणी होणार आहे. तर बावीस तारखेपासून दोन फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. आणि नेक्स्ट मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. तर या ठिकाणी मित्रांनो पूर्ण असं डिटेल द्यायला पाहिजे होतं, त्यांनी डिटेल दिलेलं नाही आहे. डायरेक्ट त्यांनी सांगितलं की बावीस तारखेपासून कागद पडताळणी सुरू होणार आहे. उमेदवारांचं लिस्ट त्यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. तर ही दोन्ही पी डी एफ फाईल म्हणजे कुठलेही पी डी एफ फाईल प्रसिद्ध झाले की तो पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला असणारच आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता बावीस जानेवारीपासून कागद पडताळणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे. तर अंतिम तारीख आहे मित्रांनो एकतीस जानेवारी, एकतीस जानेवारी अंतिम तारीख आहे. तर इथं कागद पडताळणी शारीरिक मोजमाप चाचणी झाल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी लावली जाणार आहे. जे उमेदवार मैदान चाचणीसाठी क्वालिफाय झाले त्यांची यादी लावली जाणार आहे. ओके मित्रांनो, प्रत्येक रोज काही ना काही अपडेट येतच असणार आहे मित्रांनो. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा डिटेलमध्ये सांगतो मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर तर या ठिकाणी कागद पडताळणी वेळापत्रक बघा मित्रांनो, बावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीमध्ये होणार आहे. आणि पुढचं यवतमाळ, यवतमाळ या ठिकाणी कागद पडताळणीचं वेळापत्रक बघा मित्रांनो, बावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी, कारण का इकडे उमेदवार जास्त असल्यामुळे तर दोन फेब्रुवारीपर्यंत तुमची डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे. प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येकांचं वेगवेगळं दिवस आहे मित्रांनो, ते तुम्ही शेड्यूल शेड्यूल बघून घ्या आणि P D F file download करून घ्या. त्या पी डी एफ फाईलमध्ये तुमचं नाव असणार आहे, तुम्हाला किती मार्क पडलेले आहे आणि तुमचं कागद पडताळणीचं सर्व टाईम डिटेल दिलेलं आहे मित्रांनो. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही जर इंस्टाग्राम यूज करत असाल तर आपण इंस्टाग्राम चॅनल पण आता ओपन केलेलं आहे मित्रांनो. इथं पण मी सर्व महत्त्वाचे अपडेट देतच असतो. तर माझा I D आहे बघा एम के ऑल न्यूज बासष्ट बावन्न हा माझा I D आहे मित्रांनो. तर याचं लिंक मी डायरेक्ट तुम्ही यूट्यूबमध्ये हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल लिंक, तिथंही मला फॉलो करून घ्या मित्रांनो अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.